भरली
बास्के.
दीदीने व्हिडिओ चालू केला. पंक्चर काढली चिक्याची सायकल. पप्पाला टाइम नव्हता म्हणून मी काढली. आणि आता हवा मारते.
शिकली ना, त्याच्यामुळे तरी शिकली पंक्चर काढाय.
हा मग काय, काढा ही टोपान काढा शेट.
मार मार हवा मार. तोंडाची हवा ज्यात घालवण्यापेक्षा टायरात हवा भर.
हो मग काय, बघा हवा सुद्धा मारून द्याय नाही, मीच हवा मारते.
त्याशिवाय कळलं पाहिजे सायकल कशी चालवायची.
मग काय तर,
रोज पंक्चर काढतोय रोज.
रोज कुठं पहिल्यांदाच पंक्चर काढतोय.
अरे तुम्हाला माहिती का, आमच्या काळात सायकल पंक्चर झाली की मारा सायकल दपक, जेवढ्या पंक्चर आहे तेवढं रट.
मग काय तर,
तुम्हाला जिथली तिथं पंक्चर काढून मिळते, आम्हाला देत बी नव्हती. हाताने काढ नाही तर चालत जा.
मग गाडी जात होता की शाळेत.
कोण हाणायचं हो तुम्हाला पप्पा?
काय नाही खोटं बोलते तर सगळं जिथले तिथं.
अण्णा गाजी.
ते माळ्यातलं बापू
हो मारा हवा मारा मारा आता थोडा वेळ. आता कसं मारलं
थोड्या वेळ म्हणजे काय दिवसभर मारायची.
बघा कसं मारते ते पप्पा.
पंक्चर काढून काढून हात बघा कसला घाण झाला.
अरे तुमच्या बापाने शाळेत गेलो होतं का रे? शाळा भरून पाक उमचळून गेली, 10:30 वाजले आणि शाळेत
हा चला मारा.
सोडवाय सोडवाय कोण आहे का?
निघालाय तुम्ही.
पप्पा हवा इकडे दे.
हो बसली बस.
मारा मारा जोरात चला.
मारा जोरात.
टायरच वर येईना.
आणि गेली.
ओ बाप्पा आता तर पंप तोडून टाकला, आता काय करायचं? रा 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 रा
देवा तुटला.
आता बसत नाही, आता बसत नाही पप्पा.
बसतो.
वायसरान हिन सगळं जिकडची तिकड करून टाकलं. बसावला बसावला कसा तरी, पण खालीच जाय नाही.
अरे हवाच बसा नाही.
काय करून टाकलं नव्या पंपाचं? वायसरा नीट बसवा.
तुटली आणते बाहेर. आम्ही किती आवाज बरं
काय तेवढी पण माझी सायकल लावणार
हा बिनेल म्या पंक्चर काढली सायकल.
आणि ते तर नाही, त्या टिंगाचा पंप आपल्या उन्हा तुटला तर असं तुटला, त्याचं काही राहिलं नाही. बस ना,
अरे तुटूनच काय तर राहिलं वर.
आता बसते का नाही हवा?
नाही बसत आता. काय सगळे चायना पंप आल्या त्यातला का काय? आमच्या काळात पंप होतोय.
स्टीलच ही प्लॅस्टिकच आहे असं कशाच आहे?
सगळं प्लास्टिक आहे.
चला उरका उरका, दप्तर आणा जावा.
हवा.
हवा भरली आता तात्पुरती, नाही बसत. हो पापाने सगळा बिघडूच करून टाकला पंपाचा.
तुटलं शबुला म्हणतो वर करायचं तेवढं.
हो फेकूनच दिला डायरेक्ट.
हिला डोक्याला त्रास उगाच. आता पंप तुटलाय, सगळंच झालंय, सायकल पंक्चर झाली की चालत शाळेत जायचं.
बघा कस काय नियोजन आहे. जवळ शाळा नाही बाई, त्याच्यामुळे चालत लावतात पोरांना शाळेत. काय सांगायचंय तुम्हाला,
पंप तुटला ना आता काय तोंडाने हवा बरोबर आहे.
पंप आणायचा नाही पण चालत जायचं शाळेत का नाही?
मग तोंडाने हवा भरू का त्यात पंप तुटला. ए, चला उठा, घ्या दप्तर, निघा शाळेत.
आणि पंपच गरम झालं, पंपच गरम झाला.
पंपच तुटला.
अरे गुरुजी वाट बघून झोपायचं की तुमची. जायचं 11ला आणि यायचा 5ला, 1ला लगेच भात खाया बसायचा.
भरली आजच्या पुरती.
एक तास उड्या हाणायचा की 3ला बसायचा की काय 2 तासात शिकायचा डोंबलं.
झालं मम्मी शाळेत.
निघा, हे चल बाय,
जा आता, तात्पुरती भरली तुझी, आजच्या पुरती हवा आहे, जा.
जा या सायकल
माझ्या सायकल
पुढची म्हणलं माघारी आल्यावर पंक्चर काढावं तर तर झालं सगळंच.
आणते, माझ्या सायकल टेन्शन आहे तर तिथं
तसलं टायर बसवायचं तो परत, तसलं म्हणतात त्याला
तुपलेस.
ट्यूबलेस.
मग
हा ट्यूबलेस. तर असू द्या,
जावा जावा लवकर,
ह्याच्यात बोला की बाई दोन चार शब्द.
सकाळचं लवकर उठत जावा की.
मी तर 9लाच उठली होती का?
लय मोठा होशील, तुझी स्वप्नच लय मोठी दिसतात, त्यामुळे 9 वाजता तुला जागाच याय नाही.
9ला
एकला उठली मी, एकला.
एकला म्हणतय. असू द्या, चला चालली गबाळ भरून आपली शाळेत.
चप्पल आज नाही.
असू द्या, बघा ती काय बोलत नाहीत आता व्हिडिओत.
आणि शिकलो पंक्चर काढाय.
आता काय बोलायचं, बोलायचं तर काय तुम्ही करा, नाही तर बोलायचं काय. रिक्त उशीर ती म्हणतोय 9 वाजता उठतो, तर बोलायचं काय.
असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ, लय मोठा झाला आजचा.
लय मोठी स्वप्न आहे ती त्याची, 9 वाजता उठते फक्त.
<laughs>